आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पंजाब येथे राजगुरुनगरकरांचे शहीदांना अभिवादन. चौऱ्याण्णवव्या शहीद दिनानिमित्त राजगुरुनगर येथून क्रांतीतीर्थ यात्रेतून गेलेल्या तीस देशभक्तांनी हुतात्मा राजगुरू, भगतसिंग, सुखदेव यांचे राष्ट्रीय समाधीस्थळ हुसैनीवाला बॉर्डर, फिरोजपूर, पंजाब येथे तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अभिवादन केले. शहीद दिनाचे औचित्य साधून आयोजित केलेल्या क्रांतीतीर्थ यात्रेच्या माध्यमातून राजगुरुनगरमधून तीस महिला, पुरुष हुतात्मा राजगुरू जन्मस्थळ येथे अभिवादन करून येथील जल व माती घेऊन अभिवादन करण्यासाठी पंजाब येथे गेले होते. यावेळी फिरोजपूरच्या जिल्हाधिकारी दीपक शिखा शर्मा, अतिरिक्त उपायुक्त डॉक्टर निधी कुमुद बाबा, प्रांताधिकारी दिव्या पी व तहसीलदार राजविंदर कौर यांनी सर्व राजगुरुनगरकर देशभक्तांचे स्वागत केले. राष्ट्रीय स्मारक हुसैनीवाला बॉर्डर येथे शहीद दिनानिमित्त समाधीस्थळावर हे जल व माती पंजाब राज्याचे कृषी मंत्री श्री गुरमीत सिंह खुडिया व महिला बाल विकास मंत्री डॉक्टर बलजीत कौर, खासदार श्री शेरसिंग घुबाया यांच्या तसेच राजगुरुनगरकर देशभक्तांच्या हस्ते समर्पित करण्यात आले. यानंतर शहीद भगतसिंग यांचे जन्मस्थळ असलेल्या खटखट कलान येथे, शहीद सुखदेव यांचे जन्मस्थळ असलेल्या नवघरा लुधियाना येथे राजगुरुनगरकर देशभक्तांनी नतमस्तक होऊन अभिवादन केले. यावेळी शहीद सुखदेव यांचे वंशज अशोक थापर यांनी देशभक्तांचे स्वागत केले. परतीच्या प्रवासात अमृतसर येथील सुवर्ण मंदिर, जालियनवाला बाग, अटारी वाघा बॉर्डर येथील भारत पाकिस्तान सीमेवरील संचलन, दिल्ली येथील राष्ट्रपती भवन, नवीन संसद भवन, लाल किल्ला, इंडिया गेट या ठिकाणी भेटी दिल्या. या क्रांतीतीर्थ यात्रेचे आयोजन हुतात्मा राजगुरू भक्त ॲडव्होकेट निलेश आंधळे, मधुकरजी गिलबिले, अमरजी टाटिया यांनी केले, तर नियोजन देवरकर हॉलिडेजचे गणेश देवरकर यांनी केले. यावेळी क्रांतीतीर्थ यात्रेमध्ये दीप्ती आंधळे, बाबाजी कौटकर, काजल टाटिया, धीरज कटारिया, प्रियांका दिघे, मीरा शिंदे, अविनाश शेंडे, भावना शेंडे, मनीषा पवळे, संगीता तनपुरे, शंकर गवारी, रोहिणी गवारी, विकी खैरनार, बाळासाहेब खामकर, अपासो पवार, उषा पवार, संतोष सुतार, ॲडव्होकेट किरण काळे, रोहित वाळके, नितीन सईद, नंदकिशोर देवरकर हे देशभक्त सहभागी झाले होते.